स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे, माझे वडील आणि आमचे नेते स्वर्गीय आमदार पी एन पाटील साहेब हे गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष झाली कोल्हापूरच्या राजकारणामध्ये सक्रिय होते. त्यांनी जिल्ह्यातल्या अनेक संस्थांमध्ये जिल्ह्याच्या राजकारणामध्ये अनेक संस्थांमध्ये काम केलं, संस्थांमध्ये नेतृत्व केलं. विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी सहभाग घेतला. सहा वेळा त्यांनी निवडणूक लढवली, दोन वेळा त्याच्यामध्ये ते विजयी झाले होते. वीस वर्ष जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. अनेक संस्थांमध्ये त्यांचं नेतृत्व होतं. गेल्या वर्षी आकस्मिक त्यां पणे त्यांचं निधन झाल्यानंतर त्यांच्या गटाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी आमच्या या पी एन साहेबांच्या गटाची जबाबदारी आणि विधानसभेचं नेतृत्व करण्यासाठी मला निवडलं. त्याच्यानंतर मी या विधानसभेच्या निवडणुकीसाठी सामोरे गेलो आणि अगदी थोडक्या मतामध्ये आमचा पराभव झाला. निवडणूक झाल्यानंतर गेल्या आठ दहा महिन्यांमध्ये आमचे कार्यकर्ते असतील, आमच्या गटातील लोकांना अनेक अडचणीला सामोरे जायला लागलं आणि त्यातूनच खरं तर गेल्या चार पाच महिन्यापूर्वी पक्षांतरची चर्चा चालू झाली. खरं तर ती भाजपमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा होती. त्यावेळी देखील आपल्या काही पत्रकार मित्रांनी मला प्रश्न विचारले होते. खरं त्याच्यामध्ये भाजपच्या कुठल्याही कार्यकर्त्यांशी किंवा कुठल्याही नेत्यांशी माझी काही चर्चा झाली नव्हती असं मी स्पष्ट सांगितलं होतं. त्यानंतर तो विषयही थांबला. खरं दरम्यानच्या काळामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांच्याकडं आमच्या भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या एन सी डी सीच्या कर्जासाठी आम्ही गेलो होतो. ते गेल्याला असताना अजितदादांनी आम्हाला आश्वासित केलं की कारखान्याला त्यांच्याकडून मदत होऊन जाईल आणि थोड्या दिवसानंतर अजितदादांनी मला पुन्हा बोलवून घेतलं आणि त्यांच्या पक्षामध्ये सामील होण्याचं आमंत्रण केलं.
आणि त्यानंतरच आमचे सगळे कार्यकर्ते असतील, आमचा करवीर विधानसभा मतदारसंघ असेल, आमच्या जुन्या मतदारसंघातले राधानगरी तालुक्यातले कार्यकर्ते असतील, ह्या सगळ्यांशी गेल्या पंधरा वीस दिवसामध्ये मी चर्चा केली आणि कार्यकर्त्यांकडून या गोष्टीची सगळ्या सगळ्यांच्या सहमती आल्यानंतर आम्ही राष्ट्रवादी Congres पक्षामध्ये सर्वांनी जाण्याचा निर्णय घेतला आहे. आणि उद्याच्या पंचवीस तारखेला आमच्या गावी सडोली इथं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, सुनील तटकरे साहेब आणि हसन मुश्रीफ साहेब ह्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये पी एन पाटील साहेबांच्या ह्या गटाचे सर्व कार्यकर्ते आम्ही राष्ट्रवादी Congres म- पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला.
मला अडचणी काय आल्या नेमक्या? अडचणी काय आल्या सत्तावीस? अडचणी काय आल्या? तुम्ही सांगितलं की अडचणी आल्या कार्यकर्त्यांना, काय अडचणी आल्या?
आम्हाला प्रशासकीय लेवलला पोलीस स्टेशन असेल, प्रांत ऑफिस असेल, कलेक्टर ऑफिस असेल, अशा वेगवेगळ्या स्तरावरती आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना अडवणूक केली जात होती, अजूनही चालू आहे. अशा प्रकारच्या अडचणी चालू आहेत.
राष्ट्रवादी पक्षानं तुमची अडवणूक केली म्हणून तुम्ही त्या पक्षात जाता का?
नाही
भोगावती कारखान्याला मदत पाहिजे असेल तर आमच्याकडे या, नाहीतर मदत करणार नाही असं सांगितल्यामुळे तुम्ही त्या पक्षात निघालाय का?
नाही नाही खरं तर आम्ही ज्यावेळी पहिल्यांदा भेटायला गेलो होतो, खरं तर हा ज्यावेळी विषय सुरुवातीला चालू झाला, मुश्रीफ साहेबांकडे आम्ही ह्या विषयी गेलो होतो भेटायला. मुश्रीफ साहेबांनी आम्हाला सांगितलं की हा विषय त्यांच्या अखत्यारीत येत नाही, त्याला अजितदादा पवार असतील किंवा सी एम साहेबांना भेटावं लागणार. मग अजितदादांची भेटण्याची आम्ही वेळ घेतली. त्यांना भेटायला गेल्यानंतर ज्यावेळी आम्ही भेटलो आणि त्यांच्याशी चर्चा केली, तेव्हा अजितदादांनी आम्हाला पहिल्या भेटीमध्ये सांगितलं होतं की ह्या कारखान्याला आम्ही मदत करतो आणि एन सी डी सीचं लोन अप्रुव्हल झाल्यानंतर जी रा राज्य शासनाची शासकीय हमी असते ती अजितदादांनी आम्हाला पहिल्या भेटीमध्येच त्याला मदत करतो म्हणून सांगितलं आणि ती केली.
आला होता, कारखाना अडचणीत होता. या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच राहुल गांधींनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन व्होट चोरीचा आरोप केला होता. कारण महाराष्ट्रामध्ये व्होट चोरी झालेली होती, मतं चोरलेली होती. हे सगळा डेटा त्यांनी जो ओपन केला तो तुमच्या सगळ्यांच्यासाठीच केला होता. असं असताना पण तुम्ही ते निर्णय बदलला, कारण पुढे काँग्रेसला चांगले दिवस येतील का नाही याची तुम्हाला शाश्वती नव्हती.
कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव.
तो प्रश्नच येत नाही आहे. आम्हाला जर आमचा हा गट टिकवायचा असला, उद्याच्या चार साडेचार वर्षामध्ये आमची जी काही विकास कामं जर आम्हाला मतदारसंघात करायची असली, आमच्या कार्यकर्त्यांना बळ द्यायचं असलं, आमच्या कार्यकर्त्यांना होत असलेला अन्याय थांबवायचा असला तर हा निर्णय घ्यावा लागतोय असं कार्यकर्त्यांकडून मला आलं आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेतला.
करेक्ट.
थोडक्यात कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी सतेज पाटील कुठं कमी पडले असं वाटतं का?
नाही, मी माझ्या कार्यकर्त्यांबद्दल बोलतो, आमच्या गटाच्या कार्यकर्त्यांसाठी.
पण Congres म्हणून तुम्ही Congres म्हणून तुम्ही एकत्र होता, मग सतेज पाटलांचं तर कर्तव्य होतं पक्ष म्हणून, तुमचे कार्यकर्ते असतील किंवा त्यांचे कार्यकर्ते असतील, ते कुठं कमी पडले असं वाटतं का?
नाही नाही, तसा प्रश्नच नाही आहे ना. ते दरवेळी आमच्याबरोबर राहिलेलेच आहेत. कालची विधानसभेची निवडणूक असेल, अगदी या भोगावती कारखान्याच्या प्रश्नावरती सुद्धा ज्यावेळी मी त्यांना हा विषय सांगितला, त्यांनी देखील अजितदादांची भेट घेतली होती आणि ते बोलले होते त्यांना मदत करण्यासाठी. तर तिथून पुढं काही फारशी प्रगती झाली नाही त्यांच्या भेटीनंतर सुद्धा.
पाटील साहेब,
भोगावती कारखान्याला मदत एवढ्यापुरतंच सगळा प्रवेश तुमचा मर्यादित आहे की महामंडळ किंवा काय विधान परिषद असं काय पुढे चर्चा झाल्या, याची काय थेट तुमची चर्चा झालेली आहे का?
तेच तोच मुद्दा आहे तोच मुद्दा आहे की आता भविष्यात कारखाना दोन मिनिटं बाजूला ठेवा. आता पंचायत समिती निवडणूक आहे, जिल्हा परिषद निवडणूक आहे, बाकी सगळ्या इथल्या करवीर तालुक्यातल्या लोकल निवडणूक आहे. Mahayuti म्हणून आम्ही एकत्र लढणार असं चंद्रकांत दादांपासून, धनंजय महाडिकांपासून सगळ्या शिंदे गटांपर्यंत सगळ्यांनी सांगितलं की आम्ही Mahayuti म्हणून लढणार. आता Mahayuti जर करवीरमध्ये लढणार असेल तर पी एन पाटील गट स्वतंत्र लढून चालेल का, किंवा तुम्हाला ते लढू देतील का, तुम्हाला काय वाटतं?
मुश्रीफ साहेबांच्या बरोबर आहे.
विषय आता जिल्हा परिषद आता हे आहे.
तुम्ही स्वतंत्र उमेदवार उभा करून त्यांच्या महायुतीच्याच विरोधात उभा करणं तुम्हाला शक्य आहे?
नाही, आमची जी अजितदादांबरोबर चर्चा झाली ती मी आपल्याला सांगितली.
पण अजितदादांना उद्या महायुतीमार्फत जर सगळ्या निवडणुका लढवणार असतील तर भाजपकडून त्यांच्यावरही प्रेशर येणार की महायुतीचा एकच उमेदवार उभा करा, त्यावेळी तुम्ही काय करणार?
त्यावेळेला बघू ना, त्यावेळेला त्यावेळेला बघू.
नाही, त्या त्यावेळी निर्णय घेणार ना आम्ही. तर आम्ही आमची भूमिका अजितदादांना सांगितली ती मी आपल्याला सांगतो.
आमचा आमचा गट म्हणून आम्ही गट आमचा म्हणून आम्ही राहू.
भया, ज्या ज्यावेळी पी एन साहेबांचा पराभव होत होता, निसटता पराभव मतदान होत होता, त्यावेळी राष्ट्रवादी Congres तुम्हाला सांगायला लागत नाही, शेका पक्षाला मिळालं ती लोक तुझ्याबरोबर येणार का? पहिला हा महत्त्वाचा विषय आहे. राष्ट्रवादी करवीरमध्ये तुमच्यासोबत असणार का? कारण ज्या ज्या वेळेला पी एन साहेबांचा पराभव झाला आहे त्यावेळी राष्ट्रवादी शेका पक्षाबरोबर होती.
कसं आहे, हां,
आणि दुसरा त्याला लागून दुसरा घेतो. मी राधानगरी तालुक्यात येतो. आता तुम्ही म्हणाला राधानगरी तालुका माझे दौरे झाले, मला वाटत नाही इथं नेता एखादा दिसतंय का?
नाही, राधानगरी तालुक्यात आज खरं तर
नाही नाही वास्तविक इथं स्टेजवर पाहिजे होता ना.
नाही नाही तेच सांगायला लागलोय. राधानगरी तालुक्यातले आम्ही जे काही नेते आज प्रेस कॉन्फरन्स सांगितलेले, आपल्या सर्वांना माहिती आहे अतिवृष्टी झाल्यामुळे बरेचसा वाटा बंद झाल्या, ते येऊ शकले नाही. आता इथे येण्यापूर्वी सुद्धा आमचा जो सुतगिरणीवरचा कार्यक्रम होता तिथं सुद्धा राधानगरीतले आम्ही नेते सांगितलेले, आम्ही खरं तर मिळूनच इकडे येणार होतो, तर ते येऊ शकले नाहीत असा त्यांचा निरोप आला सगळ्यांचा.
तर पंचवीस तारखेला हे जिल्ह्यातले दिग्गज नेते आहेत सतेज पाटील, त्यांच्याबरोबर या संदर्भात काही चर्चा तुम्ही केली होती का?
सोडवले देणार.
त्यांना तुम्ही हा निर्णय सांगितला होता? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न म्हणजे चाळीस वर्ष पंचेचाळीस वर्ष करवीर तालुका, करवीर विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा निष्ठावंत मतदारसंघ, पी एन साहेबांचे निष्ठावंत कार्यकर्ते. आज पंचावन्न वर्ष, साठ वर्ष, पासष्ट वर्ष झालेले काही कार्यकर्ते आहेत करवीर तालुक्यात. विशेषतः मोग्यापासून पुढं परिसर जो तिथला पूर्ण पट्टा आहे कांचनवाडी, तो सगळा काँग्रेसचा पट्टा आहे. तिथल्या सगळ्या लोकांना पारंपरिक ज्यांनी कितीही वादळं आली आणि काही केली तरी पी एन साहेबांच्यावर निष्ठा ठेवली, त्या सगळ्यांशी तुम्ही Congres सोडायच्या अगोदर चर्चा केली?
हे ज्यावेळी अजितदादांना बे चर्चा करून आम्ही भेटून आलो, असं ज्यावेळी वृत्तपत्रामध्ये आलं त्यावेळी मला बंटी साहेबांचा फोन आला होता आणि त्यांनी मला विचारलं. त्यानंतर मी आणि माझे भाऊ राजेश पाटील आम्ही ब बंटी साहेबांची भेट घेतली आणि कार्यकर्त्यांच्यातून असं मत येतं आहे त्याच्याबद्दल आम्ही त्यांच्यावर चर्चा केली. त्यावेळी त्यांनी सांगितलं की तुम्ही असा काही निर्णय घेऊ नका. तर मी त्यावेळी आम्ही त्यांना सांगून आलो की आम्ही कार्यकर्त्यांशी बोलतो आहे, त्यांच्याशी चर्चा करतो आहे आणि जे काय कार्यकर्ते बोलतील तो निर्णय आम्हाला घ्यावा लागेल. तिथून पुढे गेल्या पंधरा वीस दिवसामध्ये आम्ही जिल्हा परिषद वाईज असेल, तालुका वाईज, आमच्या करवीर तालुक्यातले सगळे जिल्हा परिषद, पन्हाळा तालुका, गगनबावडा आणि राधानगरी आमचा कारखान्याचा जो कार्यक्षेत्र येतो त्या सगळ्या तालुक्यांमध्ये गट वाईज आणि तालुका जिल्हा परिषद वाईज आम्ही मिटिंग घेतल्या, लोकांशी चर्चा केली, लोकांचं मत ऐकून घेतलं आणि त्यानंतरच आम्ही या निर्णयाला आलो.
भोगावती कारखान्याच्या वेळेला तुम्ही अनेक गटांना बरोबर घेऊन गेला होता.
भोगावती कारखाना
तुम्ही काँग्रेसमध्ये होता म्हणून त्या सगळ्या गटाच्या लोकांनी तुम्हाला पाठिंबा दिला होता. आज तुम्ही अजितदादांच्या गटाबरोबर जातात म्हणजे अप्रत्यक्षरित्या भाजपला सपोर्ट करण्यासाठी जातात. मग आता ते गट सगळे तुमच्या बरोबर येणार आहेत का?
आहेत.
नाही, त्या गट आमच्याबरोबर आहेतच ना.
नाही, कारखान्या वेळेला होते आणि आता तुमच्या बरोबर असणार आहेत का?
नाही, मी त्यांच्याशी चर्चा केली. आमच्या ज्यावेळी कार्यकर्त्यांशी आमचं बोलणं झालं आणि त्यांचा जो काही निर्णय झाला त्याच्यामध्ये कारखान्यामध्ये आमच्यासोबत असलेले माजी आमदार संपतबाबू पवार असतील, त्यानंतर ए वाय पाटील साहेब असतील, यांनाही आम्ही तो निर्णय सांगितला. मी त्यांची दोघांचीही भेट घेतली आणि त्यांनी आम्हाला समर्थन दिले ह्याच्याबद्दल.
नाही, ते तुमच्या बरोबर येणार आहेत का?
नाही, त्यांनी समर्थन दिले ना. ए वाय पाटील साहेब राष्ट्रवादीतच आहेत,
अच्छा, म्हणजे संपतराव पाटील यांनी शेका पक्षातून बाहेर येऊन राष्ट्रवादीमध्ये जाण्याचा निर्णय त्यांचा तुमचा त्यांना मान्य आहे.
मान्य आहे.
मान्य आहे ना.
भोगावती कारखाना अत्यंतिक आर्थिक आर्थिकदृष्ट्या अडचणीत असताना सुद्धा जिल्हा बँकेकडून त्यांना मदत केली जात होती सहानुभूती म्हणून. ते हे जिल्हा बँक मदत करत असताना एनसीकडे जायचं काय कारण होतं?
तीन टक्के व्याज कमी
एनसीडीसीकडे आर्थिक मदत मागायला जायचं काय कारण
नाही
जिल्हा बँकेतून मदत झाली तर एनसीडीसी कडून पण घेणं गरजेचं
होतं?
नाही, त्याचा व्याजदर कमी असल्यामुळे आम्ही तिथं प्रपोजल दिलं आणि त्यांचा अप्रुव्हलही आम्हाला मिळालं.
किंवा.
कुठल्या याच्यासाठी,
आणि ती लाँग टर्म कर्ज आहे.
कुठल्या?
कसं आहे, पी एन साहेब असताना आम्हाला म्हणजे आम्ही म्हणजे आम्ही कार्यकर्त्यांना ह्या गोष्टींची जड बसत नव्हती. पी एन साहेबांच्या नावामुळे असेल, पी एन साहेबांच्या ज्या काही ओळखी होत्या किंवा पी एन साहेबांचं जे राजकीय वलय होतं त्याच्यामुळं आम्हाला एवढा त्यावेळी त्रास झाला नव्हता. दुर्दैवानं आज आमच्यामध्ये पी एन साहेब नाही आहेत आणि त्याच्यामध्ये आमचा पराभव जो झाला आहे त्याच्यानंतर ज्या पद्धतीनं आता राजकारणाची सगळी समीकरणं बदलल्यात राज्यामध्ये,
या या कालखंडामध्ये तह हयात गांधी घराण्यावर प्रेम करून अनेक पराभवाचे घाव सोसून प्रत्येक वेळेला मानहानी सोसून एकनिष्ठ राहिलेले पी एन साहेब आज आपल्यामध्ये नाही आहेत असं तुम्ही म्हणताय, परंतु त्यांच्या पश्चात त्यांचा एकाकी पडलेला गट सावरायला Congres सक्षम नव्हता असं म्हणायचं का?
काँग्रेसबद्दल मला काय तसं मी बोलू शकणार नाही आहे, कारण काय माझ्या वडील आणि माझे नेते पी एन साहेबांनी त्यांचं पूर्ण आयुष्य या पक्षामध्ये घालवलं. गांधी घराण्यावरचं त्यांचं प्रेम आपल्या सगळ्यांना माहिती आहे. गेली पस्तीस बत्तीस तेहतीस वर्ष सद्भावना दौड आम्ही करतोय. खरं तर आजसुद्धा आम्ही सकाळी आमच्या सूतगिरणीवरती तो राजीवजी गांधी जयंतीचा कार्यक्रम आम्ही पार पडला आणि ही पद्धत अशी चालू आम्ही ठेवणारी आहे. फक्त ज्या काय घडामोडी झाल्या किंवा जे काय आमच्या कार्यकर्त्यांना त्रास व्हायला लागला आहे आणि एकंदरीत गेल्या आठ दहा महिन्यामध्ये ही खतखत आमच्या कार्यकर्त्यांमध्ये फार होती आणि पक्षांतराचा निर्णय हा ॲक्च्युली अजितदादांनी आम्हाला नेमकं त्यावेळी बोलवलं, तर ही चर्चा आमच्या कार्यकर्त्यांच्यात बरेच दिवस चालू होती. अगदी निवडणुकीच्या निकालानंतरच ज्या प्रकारे हे सगळं घडून आलं त्याच्यामध्ये आमच्या कार्यकर्त्यांमध्ये ही चर्चा पहिल्यापासूनच चालू होती.
ज्या अडचणी येत आहेत, ज्या अडचणी येत आहेत, ज्या.
दोन गोष्टी आहेत. पहिला प्रश्न, ज्यावेळी Congres सोडायचं.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.